आमची मनीमेव बघा. ही नाही, ही नाही, ही नाही, ही माझी भाचीच आहे. मंडळी, तुम्हाला जर ताजे जिवंत खेकडे पाहिजे असतील, हे बघा, आलोय आता वाशी सी बीच आम्ही. ह्यो जरा दाखवा ना उचलून, साईज याची कधी आहे.
हलवा मासा.
बघा हलवा बघा, काय काय आहे.
काय काय पाहिजे? बोंबील आहे, मांदेली आहे, कोलंबी आहे.
मोठी साईज संपली.
संपली, संपली.
गटारी आहे आज, संपलच ना. ही म्हणजे बोईस.
बोईस.
आमच्या इथं बोईस बोलतात, काही लोक बोईट बोलतात. काही मावरा दाखव, काय आहे? हलवा.
हलवा.
बघा साईज मस्त आहे हलव्याची. कस ही चिंबोरीने उडी मारली. हे बघा, मच्छीमधला सगळ्यात भारी आयटम जवला, ओला जवला. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. आणि कालच आपण आपल्या चॅनलचं नाव अपग्रेड केलेलं आहे आगरी बाईक ट्रॅव्हल आणि रेसिपीज म्हणून. तर आज आहे गटारी आणि गटारी स्पेशल मी चाललोय वाशीगाव. कशासाठी? तर मच्छी आणायला, मच्छी मार्केटला वाशीगावच्या. चला तर आता निघतो मी. आज पाऊस पण आहे जरा, तिथे पोहोचल्यावर दाखवतो मी तुम्हाला. चला आता पोहोचलो मी, आलोय ताईच्या घरी. आणि आमची मनीमेव बघा. ही नाही, ही नाही, ही नाही, ही माझी भाचीच आहे. ही बघा मनीमेव. ए ए काय करता हे मने चावला नाकाला. मंडळी, तुम्हाला जर ताजे जिवंत खेकडे पाहिजे असतील तर माझ्या ताईकडे मच्छी भेटते. हे बघा जिताडे वगैरे सर्व. जर कोणाला हवे असतील तर मी तुम्हाला स्क्रीनवर नंबर देईन त्यांचा, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि खेकडे बघा, खेकड्यांची साईज दाखव ताई. भरलेले असतात ना एकदम?
लाखवाले असतात.
लाखवाले.
अंडेवाले.
अंडावाले खेकडे असतात इथं ताईकडे. नक्की तुम्ही जर पाहिजे असेल तर भेट द्या इथे, मी नंबर टाकेन, कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता. जिताड्याची साईज बघा, किती किलो असेल तो?
असं 2-2.5 किलो पर्यंत.
2-2.5 किलोपर्यंत.
आता हे असतील 1.25 किलो, 1.5 किलोच्या आसपास.
चालेल. आणि बघा, ताईला कॉल करून येऊ शकता तुम्ही. बाबा कुठून आले तुम्ही?
मी जुगा.
जुगावरून मच्छी घेण्यासाठी आलेत बाबा. हे बघा, बाबांनी जिताडा घेतला. एक किलो असेल तो का जास्त?
असेल.
म्हणजे त्यातली.
जर तुम्हाला खेकडे पाहिजे असतील तर एक दिवस आधी व्हॉट्सॲप जरी करून ठेवला मेसेज तरी पण भेटतील तुम्हाला. अवेलेबल असतील तर सांगतील ते भेटतील म्हणून.
होम डिलिव्हरी पण.
होम डिलिव्हरी पण देतात ते. पाहिजे असेल तर तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. हे बघा, आलो आहे आता वाशी सी बीच. आम्ही हायवे दिसत असेल तुम्हाला. आणि आता चाललो मच्छी मार्केटला आम्ही, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, पोचलो मी आता मच्छी मार्केटमध्ये, वाशीगाव. मोठा आहे मच्छी मार्केट. मच्छी हवी असेल तर नक्की भेट द्या. काय काय आहे?
काय काय पाहिजे? बोंबील आहे, मांदेली आहे, कोलबी आहे.
बघा, कोलंब्यांची साईज बघा, मस्त आहे, मोठी साईज आहे. कशा आहेत त्या?
100ला वाटा.
100ला वाटा. मग इथं वाट्यावर पण भेटतात कोलब्या. बघा, बोंबील, माकल्या पण आहेत, पापलेट मीडियम साईज आहे. ताजी मच्छी असते इथं. ताजी आहे ना एकदम? हे बघा.
कितना रुपये, कितना रुपये?
काय आहे ती? वाम, वाम मच्छी आहे, ताजी आहे बघा. पाकट आहे. हे बघा बलोक, आमच्या इथं बलोक बोलतात याला. मोठा मार्केट आहे. हे बघा, मस्त मोठी साईजची वाम आहे. जिताडे पण आहे, शिंगाला आहे, पापलेट आहे, सगळी मच्छी आहे. हे बघा आई व ताजी मच्छी एकदम आपली, म्हणजे बोईस. आमच्या इथं बोईस बोलतात, काही लोक बोईट बोलतात. ताजा आहे ना हे बोईस? कसा वाटा आहे हो?
100ला.
साईज बघा बोईसची मस्त आहे आणि 100ला 5 बोईस आहेत, पण मोठ्या साईजचे आहेत.
लावून देतोय.
हां बघा, पाहिजे तर आई अजून एक एक्स्ट्रा टाकतील, 6 देतील. हे बघा, ताजा बोईस आहे, स्वतः पकडलेला वाशीच्या काडीतला. आपल्याच काडींचा आहे ना ह्यो?
আমি তো এটাই চিন্তা করতে হবে।
हे बघा पापलेट हलवा, ह्यो हलवा ना,
मोठी संपली तर बघ पापलेट.
मोठी साईज संपली.
संपली संपली.
गटारी आहे आज, संपलच ना.
हा.
हे बघा, ताजी कोळंबी पण इथं भेटते. जिली आहे का ही?
जिला आहे.
जिली ना.
आई मावरा दाखव, काय आहे? हलवा.
हलवा.
बघा साईज मस्त आहे हलव्याची. कसं आहे ते दोन?
1000.
हजारला दोन आहेत. कमी होतील, कमी होतील ना? हां. हे बघा कोळंबी पण आहे. मच्छी एकदम ताजी असते इथं वाशीच्या मार्केटमध्ये. बोईस आहे इथं. जिताडा बघा किती मोठे साईजचा आहे.
ए ताई गेली.
ही चिंबोरीने उडी मारली. <laughs> जिताडा कसा दिला हो?
जितळा 1000.
1000 रुपये. 1 किलो जास्त असेल ना? बघा फ्रेश मच्छी असते इथं. नक्की भेट द्या. वाशीगाव मार्केट, मच्छी मार्केट. हे बघा मच्छीमधला सगळ्यात भारी आयटम जवला, ओला जवला, वड्या करासाठी आणि सुक्का करासाठी. आज गटारी स्पेशल भारी भारी मच्छी आहे वाशी मार्केटमध्ये. बघा
हाय.
हे बघा ताजी मच्छी. ह्यो जरा दाखवा ना उचलून, साईज याची कधी आहे.
ह्यो हलवा मासा आहे.
हा बघा हलवा बघा कसा भारी आहे, साईज बघा.
आणि हा शिंगाला आहे,
शिंगाला
हा रुपचन आहे,
रुपचन ना.
हा ही सुरमई आहे, ही सुरमई आहे, हा जिताडा आहे.
ह्यो पण हलवाच आहे ना, ही सुरमई. जिताडा बघा, पूर्ण ताजी मच्छी आहे इथं. आणि आपल्या खाडीतली कोलबी आहे बघा, वाशीच्या खाडीतली ताजी मच्छी भेटते इथं नेहमी. आणि आता लेट आलोय आम्ही म्हणून थोडी गर्दी कमी आहे. लवकर आलो असतो ना तर भरपूर गर्दी असते इथे. हे बघा वाम बघा, बिग साईज वाम किती मोठे आहे बघा. कशी किलो आहे ते? आहे
200 रुपये पीस.
200 रुपये पीसने देतात इथं.
मांदिली घे 50 रुपये वाटा.
मांदेली बघा 50 रुपये वाटा.
माकड्या घे 50 रुपये वाटा.
कोळंबी तुम्हाला सोलून पाहिजे तर सोलून पण देतात. कोळंबीचा कसा 100 आहे ना तो?
100.
100 रुपयाला बघा बिग साईज कोळंबी किती मोठी आहे. इथे रेट पण छान असतो, कमी आहे रेट एकदम. बाकी ठिकाणी जास्त रेट असतो. हे बघा मंडळी, कोळंबी घेतली आपल्याला मोठीवाली. आईनी बिग साईज कोलंबी दिली आहे. या कोलंबीची मस्त प्रॉन्स बिर्याणी करायची आपल्याला घरी गेल्यावर. रेसिपी पण दाखवेन मी तुम्हाला. संध्याकाळला मस्त सुक्या करायला माकले पण घेऊ. हे काय गटारी स्पेशल आयटम बनवायचं आहेत तर नाही.
बरोबर आहे.
हे बघा आता मच्छी घेऊन झालं आपला. आणि इथे तुम्हाला मोठी कोलंबी पण मस्त वाट्यावर भेटते. नक्की भेट द्या तुम्ही वाशीगावच्या मार्केटला.
चला तर आता निघू घरी जायला.